नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आठ मार्चला महाशिवरात्र आहे आणि आठ मार्च या दिवशी शिवरात्र असल्यामुळे आपल्याला या दिवशी व्रत उपवास करायचा आहे. महादेवांची विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. महाशिवरात्रीला महादेवांचं हे सूक्ष्म रूपात प्रत्येक शिवलिंगामध्ये वास असतो. महाशिवरात्रीच्या काळात शिव हे आपल्या पृथ्वीवर हे सूक्ष्म रूप रूपात अवतरलेले असतात. त्यामुळे जर का तुम्ही या दिवशी किंवा याच्या सात दिवस अगोदर किंवा महाशिवरात्रीच्या सात दिवस नंतर काही उपाय केले तर ह्या उपायांचे तुम्हाला फळ आणि रिझल्ट हे लवकर मिळतात. असाच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी गोकर्णीच्या फुलाचा हा एक उपाय करायचा आहे. यामुळे पैसा तुमच्याकडे हा चुंबकासारखा खेचला जाईल. हा उपाय तुम्ही या महाशिवरात्रीला करू शकतात, कारण परत हा दुर्मिळ योग आपल्याला वर्षभर मिळणार नाही. गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्णी फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेत केला जातो. गोकर्णी फुलाचे अनेक फायदे हे आपल्या वास्तुशास्त्रात सांगण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे गोकर्णी आपल्या घरात लावल्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जाही संसारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. गोकर्णी ही धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक स्थिती आपली सुधारते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि यामुळेच या दिवशी आपल्याला जर का पैशाच्या काही समस्या असतील, पैसा टिकण्यासाठी, पैसा घरात येण्यासाठी आपल्याला गोकर्णीच्या फुलाचा या दिवशी एक उपाय करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला गोकर्णीचं फूल हे घेऊन यायचं आहे. अकरा गोकर्णीची फुलं तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी घेऊन यायची आहे. गोकर्णीचं फूल हे निळ्या रंगाचं असतं, दुसरं म्हणजे ते पांढऱ्यासुद्धा रंगाचं असतं. तर ही अकरा फुलं तुम्हाला या दिवशी घरी घेऊन यायची आहे. घरी घेऊन आल्यानंतर तुम्हाला हा उपाय तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन देखील करू शकतात. जर का तुम्हाला मंदिरात जायला जमलं नाही, मंदिरात खूप गर्दी असेल तर तुम्ही हा उपाय घरी केला तरी चालेल. ज्यांना हा उपाय महाशिवरात्रीला करायला जमणार नाही त्यांनी महाशिवरात्र झाल्यानंतर सात दिवसापर्यंत हा उपाय केला तरी चालणार आहे. कारण महाशिवरात्रीच्या अगोदर सात दिवस आणि महाशिवरात्र झाल्यानंतर सात दिवस हा नंदी पक्ष समजला जातो. तुम्ही या वेळेत काही उपाय जरी केले तर या उपायांचे फळ हे तुम्हाला अधिक पटीने हे मिळत असतात. कारण या महाशिवरात्रीच्या काळात जर का तुम्ही काही उपाय केले, काही सेवा केल्या तर याचे रिझल्ट, याचे फळ हे आपल्याला शंभर पटीने जास्त मिळत असतात. त्यामुळे तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या घरातील देवघरातील महादेवांची शिवलिंगाची पूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकतात. या उपायासाठी तुम्हाला अकरा गोखरणीचे फुलं घ्यायची आहे. तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यावर तुम्हाला महादेवाच्या लिंगावर ही अकरा फुलं अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय हा मंत्र किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळाच म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची काही इच्छा असेल, काही प्रश्न असतील तरी तुम्हाला महादेवांना सांगायचे आहे आणि ते पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आता यानंतर बघा, हे वाहिलेले फुलं जे आहेत यातलं एक गोखरणीचं फूल आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला एक छोटासा लाल कपडा घ्यायचा आहे. शक्यतो नवीन कपडा घ्या, छोटासा लाल कपड्याचा तुकडा घ्या, यामध्ये थोड्याशा अक्षता टाका, अगदी थोड्याशा अक्षता ठेवा, एक रुपयाचं कॉईन टाका, यामध्ये हे गोखरणीचं फूल ठेवा आणि हे हे लाल कपड्यासहित ह्या वस्तू एका प्लेटमध्ये तामणात तुम्ही घ्या आणि तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. बसताना हे फूल, हे ताट तुम्हाला देवघरासमोर ठेवायचं आहे. देवघरामध्ये धूप दीप तुम्ही लावून घ्या. शक्य झाल्यास शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा, नाहीतर मग तुम्ही जो दिवा लावलेला असेल तो असू द्या. आणि यानंतर तुम्हाला पुन्हा एकशे आठ वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. महिला असतील तर महिलांनी नमक शिवाय म्हणा, पुरुषांनी ओम नमः शिवाय म्हणा. तुम्हाला एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा ही सांगायची आहे. पुन्हा तुम्ही ज्या इच्छेसाठी हा उपाय करत आहात ती इच्छा तुम्हाला बोलून दाखवायची आहे. तुम्हाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला याची एक पोटली तयार करायची आहे. बघा, या लाल कपड्याची पोटली तयार करा आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाला बांधायची आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला उजव्या बाजूने ही पोटली बांधायची आहे. या पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि ही पोटली बांधल्यानंतर सुद्धा तुम्हाला तुम्ही ही पोटली का बांधत आहे हे तुम्हाला सांगायचं आहे किंवा तुमची ती इच्छा पूर्ण होऊ दे, तुमच्या त्या समस्या दूर होऊ दे असं तुम्हाला सांगायचं आहे आणि ही पोटली तुम्हाला दरवाजाला बांधायची आहे. बघा, यामुळे तुमच्या घरात पैसा हा चुंबकासारखा खेचला जाईल. आता ही पोटली तुम्हाला एक महिना अशीच तुमच्या दरवाजाला असू द्यायची आहे. एक महिना झाल्यानंतर ही पोटली काढून घ्यायची आणि ती पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. बघा, हे उपाय केल्याने पैसा आपल्याकडे हा ॲटोमॅटिक किंवा आपोआप खेचला जात नाही किंवा तो आपोआप येणार नाही. यासाठी आपल्याला कष्ट करणं हे गरजेचं आहेच, काम करणं हे गरजेचं आहे, परंतु या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपण अशा विशिष्ट दिवशी अशा विशिष्ट तिथीला हे जर का छोटे मोठे उपाय केले तर यामुळे आपले कष्ट हे कमी होतात किंवा आपल्या नशिबाला ही आपल्याला देवांची सुद्धा साथ मिळते आणि आपल्या ह्या गोष्टी आपल्या मनासारख्या होतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.